नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. जगामध्ये एकाच वेळी वेगवेगळ्या प्रकारच्या भूराजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. दुसऱ्या महायुद्धानंतर नाटोची स्थापना झाली होती. या नाटोचे एक एक बुरुज आता ढासळायला लागलेले आहेत. दुसऱ्या बाजूला इस्लामी नाटोची जुळवाजुळव सुरू आहे. जगात एकाच वेळी विविध प्रकारचे संघर्ष पाहायला मिळत आहेत. अमेरिका विरुद्ध सगळं जग अशा प्रकारचा एक संघर्ष आहे. अमेरिका विरुद्ध नाटो, ख्रिस्ती देश विरुद्ध इस्लामी देश अशा प्रकारचे संघर्ष पाहायला मिळत आहेत. जगाचं जंगल झालेलं आहे आणि बळी तो कानपिळी हा एकमेव नियम सध्या जगामध्ये लागू आहे असं दिसतंय. भारत अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करतोय? या संपूर्ण पार्श्वभूमीवर भारताची भूमिका काय असावी याच्यावर झळझळीत प्रकाश टाकला भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी. दिल्लीमध्ये एका कार्यक्रमात बोलताना अजित डोवाल यांनी भारताची भूमिका काय असावी हे स्पष्ट केलं. दुसऱ्या बाजूला गुजरातमध्ये नरेंद्र मोदी सोमनाथ मंदिराच्या ध्वजारोहण सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. एका हातात त्रिशूल आणि एका हातात डमरू हा नरेंद्र मोदी यांचा अवतार सगळ्या जगाने पाहिला. हा अवतार जगाला स्पष्ट संकेत देणारा होता. चायना गेट या हिंदी सिनेमाचा खलनायक एक डाकू आहे, दरोडेखोर आहे. त्याच्या तोंडी एक डायलॉग आहे, मेरे मन को जो भाया मैं कुत्ता काट के खाया. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची सध्याची मानसिकता या डाकूसारखीच आहे. मनाला वाटेल ते ते करत सुटलेले आहेत. म्हणून ग्रीनलँडचा ताबा अमेरिकेला हवा आहे असं म्हणण्यात त्यांना कोणताही आडपडदा ठेवावा असा वाटत नाही. युरोपच्या नेत्यांनी सुद्धा या मनमानीला चोख उत्तर देण्याची मानसिकता बनवलेली आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी नाटो गटातून बाहेर पडण्याचे संकेत दिलेले आहेत. इटलीच्या पंतप्रधान giorgia meloni यांनी स्पष्ट विधान केलेलं आहे की युरोपने आता थेट रशियाशी बातचीत केली पाहिजे, चर्चा केली पाहिजे. रशियाचं भय दाखवून अमेरिकेच्या पुढाकाराने दुसऱ्या महायुद्धानंतर नाटो गटाची स्थापना करण्यात आली होती. परंतु आता युरोपच्या नेत्यांना जाणीव होऊ लागलेली आहे की युरोपला रशियाकडून भय कमी आणि अमेरिकेपासून जास्त आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प रोज सकाळी उठून ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून डेन्मार्कला धमकवण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे मंत्रिमंडळातील सहकारी सुद्धा कोणत्याही परिस्थितीमध्ये ग्रीनलँड अमेरिकेला हवा आहे अशा प्रकारची विधानं करतायत. डेन्मार्कच्या पंतप्रधान मेटे फ्रेडरिक्सन यांनी अमेरिकेला स्पष्ट शब्दात बजावलंय. खरं तर त्यांनी ट्रम्प यांना बजावलंय की ग्रीनलँडवर जर कब्जा करण्याचा प्रयत्न कराल तर नाटोचं अस्तित्वच संपुष्टात येईल. डेन्मार्कच्या पाठिंब्यासाठी UK, France, Italy, Germany, Spain आणि पोलंड या देशांनी एक संयुक्त पत्रक काढलेलं आहे आणि या पत्रामध्ये अमेरिकेला सांगण्यात आलेलं आहे की ग्रीनलँडचं काय करायचं याचा निर्णय ग्रीनलँड आणि डेन्मार्कची जनता करेल. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात जबरदस्त आक्रमक झालेले आहेत. ते असं म्हणतात की अमेरिका मित्र राष्ट्रापासून दूर चाललेला आहे आणि आंतरराष्ट्रीय कायदे धाब्यावर बसवताना दिसतोय. मॅक्रॉन जे काही म्हणाले ते स्वतः ट्रम्प यांनी मान्य केलेलं आहे. न्यूयॉर्क टाइम्सला त्यांनी एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये ट्रम्प अत्यंत स्पष्टपणे म्हणाले की मी आंतरराष्ट्रीय कायदे पाळत नाही.
मी आंतरराष्ट्रीय कायदे पाळू शकलो असतो, परंतु त्याची व्याख्या तुम्ही कशी करता याच्यावर सगळं अवलंबून आहे. म्हणजे ट्रम्प यांच्या मनासारखी जर व्याख्या केली तरच ट्रम्प आंतरराष्ट्रीय कायदे मानणार, अन्यथा मानणार नाहीत. आणि ट्रम्प पुढे जाऊन असं सांगतात, मी दोनच गोष्टींचं ऐकतो, एकतर माझी नैतिकता. आता ट्रम्प यांची नैतिकता सगळ्यांना माहिती आहे, ते मुनीर यांच्यासोबत व्हाईट हाऊसमध्ये जेवण करतात, व्हाईट हाऊसमध्ये दहशतवाद्यांसाठी रेड कार्पेट अंथरतात, ही ट्रम्प यांची नैतिकता आहे. तर ट्रम्प असं म्हणतात की माझी नैतिकता आणि माझं मन मला जे सांगेल तेच मी ऐकत असतो. म्हणजे ट्रम्प यांनी स्पष्ट केलेलं आहे, त्यांच्या मनाला जे योग्य वाटेल तेच ट्रम्प करणार. व्हेनेझुएलावर आक्रमण करून तिकडच्या राष्ट्राध्यक्षांना उचलून आणणं ही ट्रम्प यांची नैतिकता आहे आणि जगाच्या हे लक्षात आलेलं आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर रशियाच्या विस्तारवादाचं भय दाखवून अमेरिकेच्या पुढाकाराने नाटोची स्थापना करण्यात आली होती. युरोपातल्या देशांना सुद्धा भय होतं की रशिया कदाचित आपल्याला गिळंकृत करू शकेल, त्यामुळे युरोपातले देश सुद्धा या गटामध्ये सहभागी झाले. परंतु अनेक वर्षानंतर युरोपातल्या देशांच्या हे लक्षात आलं की नाटोचा उपयोग अमेरिका आपल्या राजकीय स्वार्थासाठी करतोय. 2019मध्ये उत्तर सिरियामधून अमेरिकेने फौजा मागे घेतल्या आणि या फौजा मागे घेण्याचा निर्णय घेताना त्यांनी नाटोच्या एकाही देशाशी सल्लामसलत केली नाही किंवा त्यांना सांगण्याचं सुद्धा काम केलं नाही. आणि त्याच्यानंतर एमॅन्युएल मॅक्रॉन प्रचंड बिथरले होते आणि त्यांनी विधान केलं की नाटो ब्रेनडेड झालेला आहे. आता नाटोचा ब्रेन कोण? अमेरिका. अमेरिका जर नाटो ज्या कारणासाठी स्थापन झाली त्याच्यासाठी वापर करत नसेल, स्वतःच्या मतलबी राजकारणासाठी नाटोचा वापर करत असेल तर नाटो ब्रेनडेड झाली आहे असं मॅक्रॉन यांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी पुढे जाऊन सांगितलं की सिरियामधून फौजा मागे घेताना अमेरिकेने आमच्याशी चर्चा सुद्धा केली नाही. नाटोचं जे चार्टर्ड आहे त्याच्या आर्टिकल 5 मध्ये असं म्हटलेलं आहे की नाटोचे जे सदस्य देश आहेत त्यापैकी कोणत्याही देशावर जर कोणी आक्रमण केलं तर सगळे देश मानतील की आमच्यावर हल्ला झालेला आहे आणि सगळे देश एकवटतील आणि या देशाच्या मदतीला जातील. मॅक्रॉन यांना हा प्रश्न सुद्धा विचारण्यात आला की तुम्हाला काय वाटतं, अशी जर परिस्थिती आज उडवली तर काय होईल? तर मॅक्रॉन यांनी त्याचं उत्तर दिलं, मला माहीत नाही. म्हणजे मॅक्रॉन यांना खात्री नव्हती की युरोपातल्या एखाद्या देशावर जेव्हा आक्रमण होईल तेव्हा सगळे देश एकवटतील आणि त्या देशाचा मुकाबला करतील. आज ग्रीनलँडच्या संदर्भात जे काय होतंय ते पाहिल्यानंतर मॅक्रॉन जे म्हणाले ते किती खरं होतं ते स्पष्ट झालेलं आहे. अमेरिका आंतरराष्ट्रीय कायद्यांचे पालन करत नाही हे जे मॅक्रॉन यांचं विधान होतं ते थेट ग्रीनलँडच्या संदर्भात होतं. मेलोनी यांनी मॅक्रॉन यांना पाठिंबा दिला, त्या एक पाऊल पुढे गेले आणि त्यांनी म्हटलं की आपण रशियाशी थेट संवाद केला पाहिजे. मेलोनी यांना या विधानानंतर जेव्हा पत्रकारांनी विचारलं की तुम्ही खरोखरच आता अमेरिकेपासून अंतर ठेवून राहणार आहात का, त्याच्यावर मेलोनी यांनी जे काही उत्तर दिलं, खरं तर ते उत्तर नव्हतंच, त्यांनी प्रश्नाला प्रश्नाने उत्तर दिलं. त्यांनी त्या पत्रकारालाच प्रश्न विचारले की अंतर ठेवून राहायचं म्हणजे नेमकं काय करायचं, नाटोमधून बाहेर पडायचं, अमेरिकेशी व्यापार बंद करायचा, युरोपमध्ये जे अमेरिकेचे लष्करी तळ आहेत ते बंद करायचे की मॅकडॉनाल्डवर हल्ले करायचे? अमेरिकेच्या आक्रमक राजकारणावरून युरोपमध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे. युरोपातले देश अमेरिकेच्या विरोधात एकत्र येत आहेत. मॅक्रॉन आणि मेलोनी यांच्या विधानावरून ही बाब स्पष्ट होते. डेन्मार्कच्या पंतप्रधान सुद्धा उघडपणे अमेरिकेच्या विरोधात बोललेले आहेत. बाकीच्या देशांचे नेते उघडपणे बोलत नसले तरी संयुक्त पत्रकाद्वारे ग्रीनलँडच्या संदर्भात त्यांची जी काही भूमिका आहे ती त्यांनी स्पष्टपणे मांडण्याचं काम केलेलं आहे. युरोपमध्ये अशा प्रकारची उलथापालथ होत असताना, नाटोमध्ये तट पडत असताना, नाटो अमेरिकेपासून दूर जात असताना जर्मनीचे चॅन्सेलर फ्रेडरिक मर्ज भारतामध्ये दाखल झालेले आहेत. ते थेट दिल्लीत न जाता अहमदाबादमध्ये गेले आणि अहमदाबादमध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत पतंगबाजी केली. म्हणजे तिथे खळबळ माजली आणि हे पतंग उडवत आहेत. दोन्ही नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये संरक्षण तंत्रज्ञान आणि रेअर अर्थ अशा अनेक क्षेत्रामध्ये आपण एकत्रितपणे काम करणार आहोत. न्यूक्लिअर एनर्जी सगळ्यात महत्त्वाचं, या क्षेत्रामध्ये आपण एकत्र काम करणार आहोत याची ग्वाही दोन्ही देशांच्या नेत्याने दिली. याचा अर्थ स्पष्ट आहे की नाटोबाबत युरोपियन देशांचा आता मोहभंग झालेला आहे आणि हे सगळे देश आता भारताकडे खूप मोठ्या आशेने बघतायत. आपल्याला आठवत असेल, गेल्या वर्षीच्या सप्टेंबर महिन्यामध्ये सौदी अरेबिया आणि पाकिस्तानमध्ये संरक्षण विषयक एक करार झाला होता आणि त्याच्या आधी कतारमध्ये हमासच्या दहशतवाद्यांना इस्रायलने टिपण्याचं काम केलं होतं. या कतारमध्ये अमेरिकेचा एक लष्करी तळ सुद्धा आहे. हा तळ असून सुद्धा इस्रायलने हल्ला केला होता कतारमध्ये आणि त्याच्यानंतर इस्लामी जगतामध्ये प्रचंड मोठी खळबळ उडाली होती आणि त्यांच्या लक्षात आलं होतं की अमेरिकेचे लष्करी तळ आपल्या देशामध्ये असणं ही काही सुरक्षेची हमी असू शकत नाही आणि जेव्हा इस्रायलचा प्रश्न येतो तेव्हा अमेरिकेची सुरक्षा ही काही कवच असू शकत नाही. आणि त्याच्यानंतर इस्लामी देशाने एक वेगळा विचार करायला सुरुवात केली आणि त्यातूनच पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यामध्ये हा संरक्षण करार झाला होता. आणि या संरक्षण करारामध्ये असं म्हटलं होतं की दोन्हीपैकी कोणत्याही देशावर जर हल्ला झाला तर दोन्ही देशांनी तो आपल्यावर हल्ला झाला असं मानण्यात यावं. अर्थात हा करार झाल्यानंतर काही काळातच अफगाणिस्तानने पाकिस्तानवर हल्लाबोल केला होता आणि या भानगडीमध्ये न पडण्याचा निर्णय सौदी अरेबियाने घेतला होता. परंतु इस्लामी देशांच्या नेत्यांच्या मनामध्ये सध्या एक विचित्र भीती आहे आणि ही भीती अनेक कारणामुळे वाढते. आता इराणमध्ये जे काही घडतंय, इराणमध्ये जो काही उठाव आहे तो कोणाच्या विरोधात आहे? मुल्ला मौलवींच्या राजवटीच्या विरोधात. हा उठाव आहे कट्टरवादाच्या विरोधात, हा उठाव आहे लोकशाहीसाठी, हा उठाव आहे हुकुमशाहीच्या विरोधात आणि या उठावाला इंधन देण्याचं काम इस्रायल आणि अमेरिका करतायत. इस्लामी देश हे सगळं बघतायत आणि त्यांना माहिती आहे की जे इराणमध्ये घडतंय, खरं तर इराण आणि सौदी अरेबिया या देशांमध्ये हार्डवेअर आहे, कारण एक कट्टर सुन्नी देश आहे, एक कट्टर शिया देश आहे. इराण हा शिया देश आहे, परंतु इराण जळत असताना सौदी अरेबियाचे धाबे दणाणत असणार हे तुम्ही धरून चाला. कारण इराणमध्ये जी व्यवस्था आहे, राजकीय व्यवस्था, तशाच प्रकारची राजकीय व्यवस्था साधारण सौदी अरेबियामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे इराण जळत असताना सगळ्या इस्लामी देशांच्या हृदयामध्ये प्रचंड मोठी घालमेल चाललेली आहे आणि या घालमेलीतून हे देश एकत्र येण्याची शक्यता आहे.
तुर्कीने तसे संकेत दिलेले आहेत. सौदी अरेबिया आणि पाकिस्तानमध्ये जो करार झाला त्या करारामध्ये आम्हाला पण सामील करून घ्या अशी अपेक्षा तुर्कीचे जे नेते आहेत एर्दोगान यांनी व्यक्त केलेली आहे. तुर्की हा नाटोचा सदस्य देश आहे, परंतु नाटोचे अन्य सदस्य देश आणि तुर्कीमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. नाटोचे जे सदस्य देश आहेत ते बहुसंख्य ख्रिस्ती बहुल आहेत आणि तुर्की हा असा देश आहे जो इस्लामी बहुल आहे आणि तुर्कीचे जे नेते आहेत एर्दोगान यांना इस्लामी जगताचं नेतृत्व करण्याची प्रचंड खुमखुमी आहे. तर त्यांनी या पाकिस्तान आणि सौदी अरेबियामध्ये जो करार झाला त्या करारामध्ये सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. याचा अर्थ काय, एका बाजूला ख्रिस्ती देशांचं संघटन असलेली नाटो ढासळत असताना दुसऱ्या बाजूला इस्लामी नाटोची स्थापना करण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू आहेत आणि त्या हालचाली अत्यंत वेगाने सुरू आहेत. जगभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उलथापलथी सुरू आहेत. या उलथापलथी ख्रिस्ती राष्ट्रांमध्ये सुरू आहेत, इस्लामी राष्ट्रांमध्ये सुरू आहेत. जगामध्ये प्रचंड मोठे बदल होत आहेत. जुनी रचना कोलमडते, नवी रचना उदयाला येते आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प या संपूर्ण उलथापालथीमध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावताना दिसत आहेत. भारत या सगळ्या घडामोडींकडे कसा बघतो, या सगळ्या घडामोडींमध्ये भारताची भूमिका काय असू शकते? अनेक भारतीयांच्या मनामध्ये हा प्रश्न असणं स्वाभाविक आहे आणि याचं उत्तर दिलं आहे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, यांना भारताचे जेम्स बॉन्ड म्हणून सगळं जग ओळखतं. अजित डोवाल यांचं दिल्लीतल्या एका कार्यक्रमामध्ये भाषण झालं. कार्यक्रम होता विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग. 3000 विद्यार्थी, 3000 तरुण जवळजवळ देशातून एकत्र आले होते आणि या तरुणांना संबोधित करताना अजित डोवाल यांनी अत्यंत महत्त्वाचा सवाल त्यांच्यासमोर ठेवला. डोवाल असं म्हणाले की 2047 पर्यंत भारत विकसित होणार याच्याबाबत शंका बाळगू नका, परंतु या विकसित भारताचं नेतृत्व कोण करणार असा प्रश्न त्यांनी या तरुणांसमोर उपस्थित केला. अजित डोवाल यांचं हे भाषण भारतात किती लोकांनी ऐकलं ठाऊक नाहीये, परंतु पाकिस्तानमध्ये मात्र हे भाषण प्रचंड व्हायरल झालेलं आहे. कारण अजित डोवाल जे काही म्हणाले त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये आग होती. डोवाल असं म्हणाले की इतिहासात आपण कोणत्याही देशावर आक्रमण केलं नाही, आपण कोणाचीही मंदिरं तोडली नाहीत, परंतु आपल्या सुरक्षेबाबत मात्र आपण उदासीन राहिलो आणि याच्यामुळे इतिहासाने आपल्याला धडा शिकवला. सवाल हा आहे की आपण हा धडा शिकलो आहोत का? अजित डोवाल पुढे जाऊन असं म्हणतात की सूड हा काही फार चांगला शब्द नाहीये, परंतु सूड ही शक्ती आहे आणि इतिहासामध्ये जे काही घडलं त्याचा आपल्याला सूड घ्यायचा आहे. या भाषणाच्या निमित्ताने अजित डोवाल यांनी भारतीयांच्या मनामध्ये काही प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी सवाल केला की 2047 पर्यंत भारत विकसित होणारच आहे, परंतु याचं नेतृत्व कोण करणार? ते लोक नेतृत्व करणार का जे या देशाला मातृभूमी मानतात, पितृभूमी मानतात, की भलत्याच लोकांच्या हातात या देशाचं नेतृत्व जाणार? डोवाल जेव्हा म्हणतात की आम्ही कोणत्या देशावर आक्रमण केलं नाही, तर त्यांना असं म्हणायचं असतं की आपल्या देशावर मात्र आक्रमण झालेलं आहे. डोवाल जेव्हा म्हणतात की आम्ही कोणाची मंदिरं तोडली नाहीत, तेव्हा त्यांना असं सांगायचं असतं की आपल्या देशामध्ये मंदिरं तोडली गेली. आता ही मंदिरं कोणी तोडली गेली, सुरक्षेच्या बाबत कोण उदासीन होतं, हे सांगण्यासाठी कोणत्याही तज्ज्ञाची गरज नाहीये. सर्वसामान्य भारतीयाला याची उत्तरं माहिती आहे. डोवाल यांनी जो सवाल विचारलाय तो अत्यंत महत्त्वाचा आहे की इतिहासाने आम्हाला धडा शिकवला, परंतु आपण काही धडा शिकलोय का?
भारत सध्या तरी आपल्या चुकांपासून शिकण्याचा प्रयत्न करतोय. देशाच्या विविध राज्यातून आलेल्या तरुणांच्या समोर अजित डोवाल यांचं शनिवारी भाषण होतं आणि रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातमध्ये सोमनाथ मंदिराच्या ध्वजारोहण सोहळ्यामध्ये सहभागी होतात. या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यापूर्वी पंतप्रधान शौर्य यात्रेमध्ये सहभागी झाले होते. त्यांनी वेगडाजी भील या योद्ध्याला मानवंदना सुद्धा दिली, ज्याने सोमनाथच्या रक्षणासाठी आपलं रक्त सांडलं होतं. सोमनाथचा हा संघर्ष खूप मोठा आहे आणि या संघर्षामध्ये भारताचा इतिहास दडलेला आहे. जेव्हा जेव्हा भारत कमजोर झाला तेव्हा तेव्हा सोमनाथचं मंदिर लुटण्यात आलं, या मंदिराचा विध्वंस करण्यात आला आणि जेव्हा जेव्हा भारत मजबूत झाला, स्वतःच्या शौर्याच्या बळावर उठून उभा राहिला, तेव्हा तेव्हा या मंदिराचं पुनरुत्थान झालं. सोमनाथचा हा संघर्ष 1000 वर्षाचा आहे आणि या 1000 वर्षाच्या संघर्षाचं स्मरण करण्यासाठी पंतप्रधान गुजरातमध्ये गेले होते. पंतप्रधानांनी यावेळी जी शौर्ययात्रा काढण्यात आली त्याच्यामध्ये सहभाग घेतला. पंतप्रधानांच्या एका हातात त्रिशूळ होता आणि दुसऱ्या हातात डमरू होता. पंतप्रधानांचं हे जे रूप आहे ते सगळ्या जगाने बघितलं. हे रूप भारताचं प्रातिनिधिक रूप आहे. आमच्या एका हातात डमरू आहे, आमच्या एका हातात त्रिशूल सुद्धा आहे. तुम्हाला जे हवं, ज्या भाषेत तुम्हाला कळतं त्या भाषेत आम्ही तुमच्याशी बोलू शकतो. युरोप कधी नव्हे इतकं कमकुवत झालेलं आहे. युरोपचा डोलारा कोसळण्याच्या मार्गावर आहे. अर्थकारण डळमळीत झालेलं आहे आणि युरोपचं इस्लामीकरण करण्याचं षडयंत्र अत्यंत वेगाने सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये इस्लामी राष्ट्र एकवटताना दिसत आहेत, आपसातले मतभेद विसरताना दिसत आहेत. अमेरिकेच्या हातामध्ये खंजीर आहे, चीन दबा धरून बसलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये भारत आपल्या चुकांपासून शिकण्याचा प्रयत्न करतोय. त्या चुका ज्या भारताने इतिहासात केल्या होत्या आणि स्वतःच्या सामर्थ्याच्या मंत्राचा उद्घोष करताना दिसतोय. जर्मनीचे चॅन्सेलर फ्रेडरिक मर्ज भारतात आले, ते अहमदाबादमध्ये गेले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत त्यांनी पतंगबाजी केली. नाटोचा डोलारा कोसळत असताना नाटोचा सगळ्यात मजबूत खांब असलेला जर्मनी भारताच्या दिशेने कललेला दिसतोय. एकूणच जगाच्या राजकारणामध्ये ज्या जबरदस्त उलथापालथी सुरू आहे त्याच्यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे की संघर्ष फार दूर नाहीये. कधीतरी हा लावा उसळून वर येणार, ज्वालामुखीचा विस्फोट होणार, संघर्षाचा एक जबरदस्त भडका उडणार आणि भारताची इच्छा असून असो या संघर्षामध्ये भारताला उतरावं लागणार आहे. हे भारताच्या नेतृत्वाला ठाऊक आहे आणि त्याच्यामुळे हा जो काळ आहे, स्थित्यंतराचा काळ, ज्या काळामध्ये एक जुनी रचना लयाला जाते, एक नवी रचना निर्माण होते, या काळामध्ये भारत बलाची उपासना करतोय आणि भारताचा दृष्टिकोन किती स्पष्ट आहे हे अजित डोवाल आणि नरेंद्र मोदी यांच्या कृतीवरून, यांच्या वक्तव्यावरून, यांच्या विधानावरून स्पष्ट होत आहे. इथे या व्हिडिओला पूर्ण विराम देतोय, परंतु थांबण्यापूर्वी News Dankaच्या तमाम प्रेक्षकांचे मनापासून आभार मानतो, कारण News Dankaच्या वाटचालीला 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 2021च्या 12 जानेवारी रोजी म्हणजे विवेकानंद जयंतीच्या दिवशी News Dankaची आम्ही स्थापना केलेली, आम्ही सुरुवात केलेली, एक नवा शुभारंभ केलेला. त्या वाटचालीला आता 5 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आपल्या प्रेमाशिवाय, आशीर्वादाशिवाय ही वाटचाल अशक्यच होती. त्यामुळे सर्वांचे मनापासून धन्यवाद, मनापासून आभार.